बेंगळुरूमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शुक्रवारी एका व्यक्तीनं आपल्या चौदा वर्षाच्या मुलाला क्रिकेटच्या बॅटनं मारहाण करून आणि डोके भिंतीवर आपटून त्याची हत्या केली. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरलाय. हत्येपूर्वी रविकुमारने आपल्या मुलावर अत्याचार तर केलाच, पण खून लपविण्याचाही प्रयत्न केलाय. कुमारस्वामी लेआउट परिसरात एका शाळकरी मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा अहवाल आल्यानंतर ही बाब उघडकीस आली. पोलीस त्याच्या घरी पोहोचले तेव्हा तेथील दृश्य धक्कादायक होतं. मृत मुलाच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करून मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार मुलाच्या डोक्यावर गंभीर अंतर्गत जखमा होत्या आणि त्याच्या शरीरावर देखील अनेक जखमा होत्या, ज्यावरून त्याचा मृत्यू होण्यापूर्वी त्याला क्रूरपणे मारहाण करण्यात आली होती हे स्पष्ट होतं. पोलीस तपासात असं समोर आलंय की रविकुमार हा व्यवसायाने सुतार आहे. त्याचा मुलगा नवव्या वर्गात शिकत होता. त्याला अभ्यासात रस नव्हता. घटनेच्या दिवशी मोबाईल दुरुस्त करण्यावरून झालेल्या किरकोळ वादातून कुमारला मुलाचा राग आला. त्याने क्रिकेटची बॅट घेत मुलगा तेजसला मारहाण केली. तेवढ्यावरच त्याचा राग शांत झाला नाही, तर आपल्या मुलाचं डोकं भिंतीवर आपटलं आणि म्हणाला, तू जगलास की मेलास याची पर्वा नाही. यानंतर मुलगा जमिनीवर पडला, वेदनेने ओरडत राहिला. सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत त्याची प्रकृती ढासळत राहिली, परंतु श्वास थांबल्यावरच त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. रुग्णालयात पोहोचल्यावर डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. मृतदेहावरील रक्ताचे डाग साफ करून त्या व्यक्तीनं खून लपविण्याचा प्रयत्न केला आणि अंत्यविधीची तयारी केली. त्याने बॅटही लपवली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा पुरावा नष्ट करण्याचा आणि केस सामान्य मृत्यूप्रमाणे बनविण्याचा प्रयत्न होता. मुलाच्या कुटुंबात त्याचे आई वडील आणि दोन लहान भाऊ बहिणी आहेत. या प्रकरणी वडिलांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत.